नमस्कार प्रेक्षकांनो, swarg marathi या चॅनलवर तुमचं स्वागत. आज आपण पाहणार आहोत लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचा रिव्ह्यू. प्रेक्षकांनो, चला तर मग सुरुवात करूया आजच्या रिव्ह्यूला. तर प्रेक्षकांनो, आज आहे पार्थ आणि नंदिनीचं लग्न आणि त्याच्याबद्दल सगळेजण अशी तयारी करून मस्तपैकी सजून असे तयार झालेले आहेत. मुहूर्ताची वेळ पाहतायत. तर इकडे रम्याने सुद्धा नवरीसारखा मेकअप केला आहे. तर इकडे मोहिनी आणि पा जीवा असे गप्पा मारत बसलेले असतात. मोहिनीला खूप दडपण आले तेव्हा आता जीवा तिच्यावर हसतो आणि म्हणतो की आई, अगं तू तर अशी वाटतेस की नवरीची आई आहेस, इतकं तुला टेन्शन घेण्यासारखं झालंय काय? आपण मुलाकडून आहोत ना, मग तुला काय त्रास होतोय? तेव्हा तसं नाही रे जीवा, असं त्या मोहिनी म्हणत असतात की अरे आपली ओळखच इतकी आहे की आता खूप लांबून लोकं येणार आहेत, त्यांच्या मानापानामुळे मला टेन्शन आले की त्यांना व्यवस्थित दिलं जाईल का, साड्यांचा मानपान म्हण किंवा मग अजून काहीतरी जेवणाची सोय म्हण, सगळं असं व्यवस्थित पार पडायला पाहिजे. तर आपल्या घरात पहिलं लग्न आहे आणि बाबांची ओळख आहे, नाव आहे आपलं, त्यामुळे कुठे आपण कमी नाही पडायला पाहिजे. तेव्हा जीवा म्हणत असतो की अगं आई कशाला टेन्शन घेतेस, आहे ना मी आहे, दादा आहे, आम्ही सगळे बघू ना. तेव्हा ती म्हणते की बरं ठीक आहे, पण मग आता लक्षात ठेव जीवा, पार्थदादाच्या नंतर तुझा नंबर आहे, तुझंही लग्न होणार आहे आता थोड्याच दिवसात. मग आता जीवा म्हणतो की हो का आई, मग तुला कशी मुलगी हवी आहे? तर आता मोहिनी म्हणत असतात की मला ना तुझ्यासाठी परफेक्ट अशी नंदिनीच हवी आहे. तेव्हा काय आई, तुला नंदिनीसारखी मुलगी पाहिजे मला? छे, मला नको आहे पण तशी, ती तर गोडा मसाला आहे. मग मोहिनी म्हणतात की हो <coughs> सॉरी, मग कशी मुलगी पाहिजे रे? तुझे पराक्रम बघून ना मला असं वाटतं की नंदिनी तुझ्यासाठी योग्य आहे. काव्य आता दोघांचंही बोलणं खिडकीमधून बघत असते. तिलाही कुठेतरी असं आश्चर्य वाटत असतं की काय बोलतंय म्हणजे मोहिनी ताई, असं ती मनात म्हणत असते. तर मोहिनी म्हणत असते की मग कशी मुलगी हवी तू सांग बरं, तुला कशी मुलगी हवी आहे? तेव्हा जीवा म्हणतो की आई अगं मला ना एखाद्याशी झणझणीत तिखट मिरचीसारखी बघ ना, तडक्यावाली. तेव्हा आता काय जीवा, मग तर कठीण आहे मुलगी पाहणं, मग तर खूप वेळ जाईल वाटतं तुझं लग्न जमायला. तेव्हा जीवा म्हणतो की तू तारीख तू फक्त हो तर म्हण आई, मग बाकी सगळं मी हँडल करतो, असं तर तो मस्करी करत असतो. तर तेवढ्यात पिहू येते आणि म्हणते की काकू तुम्हाला ना बाहेर बोलवलं आहे सगळ्यांना. आता मोहिनी उठून बाहेर जाते. तर इकडे आता काव्य लगेच तिला रूममध्ये येण्यासाठी आटापिटा चालू असतो. त्याच वेळेला पिहू आता जीवाकडे येऊन म्हणते की मग काय मस्त मेकअप केला आहे, कोणाची वाट पाहताय? आता पिहूला कळालं आहे की जीवा आणि काव्यामध्ये जी मैत्री आहे त्यांच्या रिलेशनबद्दल कळालं आणि त्यामध्ये चिडवत असते की मी पण इथेच थांबू का? मग जीवा म्हणतो की नाही आता काकू गेली ना तुझी, मग तू पण जा काकू बरोबर. तेव्हा पिहू म्हणते का तुम्हाला उशीर होते का, कोणी स्पेशल व्यक्ती येणार असेल ना इकडे? तेव्हा आता जीवा म्हणतो की जातेस का गप्प, का मी पण येऊ तुझ्या मागे आता? तेव्हा पिहू निघून जाते. <coughs> आणि मग आता लगेच तिकडे आतमध्ये काव्य येते आणि काव्य आल्याबरोबर जीवा म्हणत असतो की वा, काय सुंदर दिसतेस, काय मेकअप केला आहे तू खरंच. आणि तिला असं हाताला धरून तो आता तिला म्हणत असतो की चल ना आपण फोटो काढूया का, ऐक ना काव्या, आपण पण आजच लग्न उरकून टाकायचं का गं, म्हणजे तुझ्या घरच्यांचा खर्च पण मिटेल आणि आपल्याला पण घाई झालेली आहे ना. तेव्हा काव्या त्याला म्हणते की इतकी घाई काय कामाची नाही आहे जीवा, तुला माहिती आहे ना तू सेटल झाल्याशिवाय मी माझ्या घरी कोणाला सांगणार नाही आहे. आतापर्यंत मी त्यामुळेच लपून ठेवले आणि तो तू सेटल होईपर्यंत मी घरी सांगणारच नाही आहे, सो तुला वाट बघावी लागेल. जीवा म्हणतो की हे काय आता नवीन सेटल बिटल होईल ना सेटल, आता जे आपल्या मनात आले ते नको का व्हायला, मला तर असं वाटतं की अगोदर आपलं लग्नच व्हायला पाहिजे, सेटल काय मी आज नाही तर उद्या होणारच आहे, ते तर ठरलेलंच आहे माझं, मग कशाला घाबरतेस. त्यावर काव्या म्हणते की नाही, मग माझ्या घरचे पण तसे आहेत की ते सेटल झालेल्याच मुलाशी माझं लग्न लावतील आणि त्यामुळे तुला सेटल व्हावंच लागेल. मग तो जीवा तिला चिडवत असतो की बघा मी आत्ताच्या आत्ता फोटो काढून तुझ्या पप्पांनाच पाठवून देईल, मी नाही घाबरणार कोणाला, नाही तर चल माझ्यासोबत, मी आत्ताच्या आत्ता सगळ्यांसमोर सांगून देतो की मला तुझ्याबरोबर लग्न करायचं आहे. काव्या घाबरत असते, ती म्हणते की नको प्लीज ऐक ना जीवा, असं काही करू नकोस, मी सांगेल ना तेव्हाच तू घरी सांगायचंस. मग आता जीवा म्हणतो की मग फोटोशूट काढूया. तो आता तिला बळजबरीने तिचे फोटो काढत असतो. दोघे आता फोटोशूट करत असतात आणि त्यानंतर मोबाईलमधले फोटो तो तिला मुद्दा म्हणून चिडवत असतो की मी आता तुझ्या पप्पांना पाठवणार आहे, कारण मला आजच लग्न करायचं आहे. आणि काव्या खूप घाबरत असते, तर काव्या त्याच्या हातातला फोन हिसकावून घेते. तेव्हा जीवा म्हणतो की फोन दे अगोदर. काव्या म्हणते मी देणारच नाही, तू काही उपद्व्याप करून ठेवशील आणि इथे ताईचं लग्न बाजूलाच राहील आणि आमच्या घरात वेगळाच प्रॉब्लेम तयार होईल, तसं काही करू नकोस, थांब जरा, तुझा फोन आहे ना मी आता तुला तेव्हाच देईल जेव्हा आपलं लग्न ठरेल, असं चिडवत असते. आता दुसरीकडे पाहुणे आलेले आहेत आणि एका बाईची मुलगी मनू ती अशी खेळता खेळता बॉल तिचा एका कोपऱ्यात जातो आणि त्या कोपऱ्यात तिथे इलेक्ट्रॉनिक बोर्ड असतो आणि नेमका आता त्या इलेक्ट्रॉनिक बोर्डचा जो काही करंट आहे तो शॉक त्या मुलीला लागतो, ती चक्कर येऊन खाली पडते. तेव्हा तिची आई धावतच येते आणि म्हणते की बघा हो, माझ्या मुलीला करंट लागला, एकतर माझा नवरा इथे नाही आहे आणि ह्या मुलीला आता कसं मी घेऊन जाऊ. आता एकदम काळजी करते, रडायला लागतात आणि सगळेच पाहून आता त्या मुलीला बघण्यासाठी तिथे गर्दी करतात. जीवा धावतच येतो आणि म्हणतो की ताई थांबा, मी आहे ना, मी तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाईल, तुम्ही काळजी करू नका. पण मग असं झाल्यामुळे आता आजी येतात आणि पार्थची आजी लगेच म्हणायला लागते की काय गं मोहिनी, हे काय झालं, आपल्या शुभमुहूर्तामध्ये विघ्न आलं म्हणायचं, असं तर अपशकून असतं. तेव्हा आता मोहिनी आजींना म्हणतात की आजी असं काही म्हणू नका ना, अपशकून काय म्हणताय, अहो आपलं घरातलं लग्न आहे, नका असं म्हणू, काही अपशकून वगैरे नसतो. आता लहान मुलं आहे म्हटल्यावर खेळणारच ना कानाकोपऱ्यामध्ये, त्यांना माहीत असतं का असं काही होणार आहे पुढे ते. तेव्हा काही नाही होईल मुलगी ठीक, तुम्ही टेन्शन नका घेऊ, असं त्या मनूच्या आईला पण सगळेजण धीर देत असतात. तर इकडे नंदिनी आता तिच्या आईबरोबर बोलत असते की आई आज खूप दडपण आलं आहे का मला, मी तुला सोडून जाणार आहे आज. त्यावर आता शारदा पण म्हणत असते की हो गं नंदिनी, एकतर तू आमच्या घरात स आपल्या घरात मोठी मुलगी आहेस आणि आता तू कोणा परक्याची होणार आहेस, मग आता आई आणि मुलीचं नातं संपल्यासारखंच असतं गं, तू थोडीच ना येणार आहे इकडे. <coughs> सॉरी. तर मग नंदिनीला रडायला येत असतं, पण त्या धीर देत म्हणतात की जाऊ दे, तुझ्या जबाबदारीने तू राहा आणि मुलींसाठी तिचं सासरच सगळं आईवडील आणि सगळी फॅमिली असते, त्यामुळे तू तिकडे लक्ष द्यायचं, इकडे आम्ही सुखातच राहणार आहोत. मग आता नंदिनी आणि तिच्या इकडे यायला निघते.
आणि इकडे आता वसू आणि रम्याचं असं बोलणं चालू असतं की आई अगं मी तयार तर झाली, पण मग तू प्लॅन केलायस ना, माझं आज पार्थबरोबर लग्न होईल ना? तेव्हा वसू म्हणते की तू काळजी करू नकोस, माझा सगळा प्लॅन झाला आहे, बघ मी आत्ताच फोन लावते. तेव्हा आता दीपकला त्या फोन करून सांगत असतात की दीपक तुला आज काय करायचं माहिती आहे, दोन लग्न करायचे आहेत. दीपक म्हणतो दोन लग्न? अरे म्हणजे तुझं नंदिनीबरोबर लग्न होईल आणि इकडे रम्याचं पार्थबरोबर. तुला नंदिनीबरोबर लग्न करायचं आहे ना, पण त्याच्यासाठी तुला माझ्या नंदिनी सॉरी माझ्या रम्याचं लग्न पण पार्थबरोबर करून द्यायचं आहे, हे लक्षात आहे ना? तेव्हा तुझ्या मित्राला घेऊन यायचं आणि जेव्हा गुरुजी म्हणतील की आता मुहूर्ताची वेळ झाली आहे, त्याच वेळेला त्याच पॉईंटला नंदिनीच्या रूममध्ये प्रवेश करायचा आणि तिला किडनॅप करून घेऊन जायचं बस. मग आता जेव्हा गुरुजी म्हणतील की आता मुहूर्त टळतोय, लवकर नवरी मुलीला बोलवा, तिथे नंदिनी नसेलच, मग मी लगेच रम्याला तिथे बसवून देईल. झालं माझ्या रम्याचं लग्न, मला तर हेच हवं आहे आणि तुला तर नंदिनी हवी आहे ना, मग करशील ना एवढं? असं धमकावूनच सांगते, त्याला धमकीच देते एक प्रकारची. आणि मग दीपक म्हणतो की हो हो माझ्या लक्षात आहे, मी बरोबर प्लॅन केला आहे, तुम्ही काळजी करू नका. तर आता त्यांचं बोलणं झाल्यावरती सगळेजण जमा झालेले असतात आणि नंदिनी अशी एंट्री केल्याबरोबर वसू तिथेच असते. आता वसू नंदिनीला पाहून तिचा खूप जळफळाट होतो, मात्र ती असं दाखवते, नंदिनी समोर जाते आणि म्हणते की नंदिनी अगं मी ह्या लग्नाला तयार झाली, मला खूप आनंद आहे. अगं तुला माहिती आहे का, आत्तापर्यंत मी पार्थला डाळ भात भरवत आलेली आहे. लहानपणी ना तो माझ्याकडेच यायचा, जेव्हा पण त्याला भूक लागली ना तो माझ्याकडे यायचा, कारण मी त्याला माझ्या हाताने प्रेमाने ला डाळ भात भरवायची. आणि आता तोच घास तुला भरवायचा आहे प्रेमाने, याच्यापुढे तुम्ही एकमेकांना भरवणार आहात. माझ्याकडून तुमच्या आयुष्याला खूप साऱ्या शुभेच्छा, तुम्हाला कोणाची नजर नको लागायला. आणि मग आता मी सुद्धा नंदिनीसाठी एक गिफ्ट आणले, पण मी ते आता नाही देणार, जेव्हा तुमचं लग्न होईल ना तेव्हा देईल, असं त्या म्हणत असतात. तर मग आता नंदिनी आणि पार्थ सगळेजण निघून गेल्यावर एकमेकांकडेच पाहू लागतात. तेव्हा आता पार्थ म्हणतो की तुम्ही खूप छान दिसताय, नंदिनी म्हणते की तुम्ही सुद्धा, आणि ते एकमेकांकडे प्रेमाने पाहत असतात. तर आता रम्याला ते पाहून खूप जळफळाट होत असतो, कारण ती लपून लपून त्यांना बघत असते आणि ती म्हणते की आज पार्थ तू माझा होणार आहेस, शेवटचं बघून घे नंदिनीला. तर आता वसू ही तिच्या रूममध्ये असताना इकडनं आता विक्रम आणि मोहिनी जातात आणि वसूला म्हणतात की ताई, आणि विक्रम पण म्हणत असतात की ताई ऐक ना, तू ह्या लग्नाला तयार झालीस आणि मला याच्यात खूप आनंद आहे की तू रम्याला घेऊन इथे आली आहेस लग्नाला हजेरी लावायला, त्याच्यामुळे खूप खूप आभार. आज आम्ही तुला एक गिफ्ट देणार आहोत. आता सोन्याचा असा हार तिला गिफ्ट म्हणून आणलेला असतो विक्रमने आणि तो दिल्यामुळे वसू खूप खुश होते. मात्र रम्या बाहेर उभी असते, ती सगळं बघते यांचं काय चाललंय. पण रम्याला ही गोष्ट खटकली आहे. ती म्हणते की आई तू नक्की माझ्या बाजूने आहे की त्यांच्या बाजूने आहे? काय ते एका सोन्याच्या हाराला भाळलीस तू, त्यांच्याशी गोड बोलायला जातेस, एकीकडे मला सांगते की गाडीत जाऊन बस तुझं आणि आज पार्थचं लग्न होणार आहे आणि इकडे तू त्यांच्याशी गोड गोड बोलत आहेस, त्या नंदिनीला शुभेच्छा काय देतेस, त्यांच्या जवळ जाऊन काय बोलतेस, काय चाललंय काय आईचं? तिचा वेगळाच संताप झालाय रम्याचा आणि ती एकटीच मनाशी बडबड करते, खूप संताप करते आणि म्हणते की आई शेवटी तूच मला फसवलंस, तू नाहीच माझं पार्थबरोबर लग्न लावून देणार, त्यामुळे इथे राहण्यात काहीच अर्थ नाहीये, मी चालली निघून. आता रम्या रागानेच बाहेर निघून जाते आणि इकडे आता वसूला तो सोन्याचा हार पाहून खूपच ती अशी भाळलेली आहे. त्या हाराला लगेच गळ्यामध्ये घालते आणि म्हणते की हो हो आता मी पण नंदिनीला गिफ्ट देणार आहे, पण ते लग्नामध्येच देते, मी सुद्धा तिच्यासाठी खूप छान असं गिफ्ट आणलं असं त्या म्हणतायत. त्यामुळे विक्रम आणि मोहिनीच्या दिशाभूल केली इथे वसूने, पण तिच्या मनात वेगळाच डाव चाललेला आहे. तेव्हा आता सगळेजण जमा झालेले आहेत आणि इकडे आता नंदिनीच्या लग्नाचा मुहूर्त जवळ आलाय म्हणून गुरुजी आता म्हणत असतात की नवरी मुलीला बाहेर बोलवा. असं म्हटल्याबरोबर आता वसू लगेच इकडे दीपकला कॉल करते आणि म्हणते की आपल्या कामाला सुरुवात करा, आता गुरुजी आले त्यामुळे नंदिनीला गायब करा. दीपक त्याच्या मित्राबरोबर नंदिनीच्या रूममध्ये येतो. नेमकं नंदिनी त्याच्याकडे पाठमोरी बसलेली असते, त्यामुळे नंदिनीला काहीच कळत नाही. एका क्षणामध्ये दीपकच्या हातात रुमाल असतो, त्याच्यावरती त्याने बेशुद्ध होण्याचं औषध टाकलेलं असतं आणि नंदिनीच्या नाकाला ते लावताच नंदिनी बेशुद्ध पडते. नंदिनी खूप प्रयत्न करत असते की त्याच्या तावडीतून सुटावं, मात्र त्या औषधामुळे तिला आता काही शुद्ध राहत नाही, ती बेशुद्ध होते. आणि हा चान्स आता दीपकला मिळतो की तिला एका चटईमध्ये गुंडाळलं जातं आणि चटई अशी उचलून ते बाहेर घेऊन जातात. आता हे सगळं होत असताना सगळ्यांच्या नजरेसमोर हा प्रकार झाला आहे, पण हे कोणालाच नाही कळालं की चटईच्या आतमध्ये रम्या आहे. सगळ्यांना असं वाटतं की काहीतरी कामं चालले आणि कोणीही तिच्याकडे लक्ष दिलं नाही. त्यामुळे नंदिनी अशी सगळ्यांसमोर बाहेर निघून गेली, तिला असं उचलून नेलं. तर आता नंदिनीची आई म्हणते की अगं काव्या, बघ ना ताई आतमध्ये काय करते, आता मुहूर्ताची वेळ झाली ना, गुरुजी तिला आवाज देतील तेव्हा बघून हे तिची तयारी झाली का. मग आता काव्या रूममध्ये जाते आणि बघायला लागते. मग म्हणते अरे ताईचीच रूम आहे, पण ताई रूममध्ये नाही आहे, ताई आहे कुठे? आता ती आवाज देते, इकडे तिकडे बघायला लागते, पण तिच्या लक्षात येतं की ताई रूममध्ये नाही आहे, म्हणून तिला धक्का बसतो. ती म्हणते की ताई कुठे गेली अचानक, अशी गायब कशी काय झाली? आता तिला कळाले की ताई गायब झाली, म्हणून ती बाहेर येऊन आता शारदाला म्हणते की अगं आई उठून चल चल ना जरा माझ्याबरोबर, ताई रूममध्ये नाही आहे, मग ताई आहे कुठे? तेव्हा आता शारदाला पण भीती वाटू लागते की माझी मुलगी अशी गेली कुठे? इकडे वसू मात्र गालातल्या गालात हसते, कारण तिचा प्लॅन सक्सेस झालेला असतो. तिने आता नंदिनीला पळवण्यात तिला यश आलेलं असतं. पण इकडे मात्र सगळेच घाबरतात की नंदिनी कुठे? आता गुरुजी म्हणू लागतात की मॅडम अहो कुठे तुमची मुलगी, बोलवा नवरी मुलीला बाहेर, काय करते ती आतमध्ये? तेव्हा काव्याने तिची आई म्हणते की गुरुजी माफ करा, पण आमची मुलगी रूममध्ये नाही आहे हो, आमची मुलगी कुठेच नाही आहे, आम्हाला जरा तिला शोधून आण आणू देतात का? आता सगळीकडे गोंधळच होतो, सगळे काय काय म्हणायला लागतात की अशी मंडपातून मुलगी निघून कशी काय गेली, ही पळून गेली का, तिला सांगता येत नाही का, अशी अचानक गायबच कशी काय झाली, असं सगळं प्रश्नांवर प्रश्न करत असतात आणि त्यामुळे पूर्ण गोंधळ होतो आणि सगळेजण आता नंदिनीला काहीही ब्लेम करायला लागतात. बिचारीची चुकी नसताना पण इकडे तिच्यावर सगळे ब्लेम करतात आणि त्यामुळे तिकडे वसू मात्र खूप खुश होते. तर प्रेक्षकांनो आता नंदिनी कुठेच सापडत नाही आणि त्यामुळे मुहूर्त जाण्याची वेळ येते. पार्थलाही खूप टेन्शन आलेलं असतं, कारण त्याला वाटत असतं की आज तो खूप स्वप्न रंगवत असतो नंदिनी आणि त्याच्या लग्नाबद्दल, पण नेमकं असं अचानक झाल्यामुळे आता हे लग्न मोडतं की काय, की अचानकपणे वसू आता मध्येच काहीतरी प्लॅन आणून रम्यालाच त्या लग्नामध्ये उभं करते का, हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे प्रेक्षकांनो. तर पाहत राहा लग्नानंतर होईलच प्रेम. अशाच मालिकांचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. प्रेक्षकांनो तुम्हाला कसा वाटला आजचा भाग कमेंट करून नक्की कळवा आणि प्लीज मला सपोर्ट करत राहा. चला तर मग भेटूया उद्याच्या भागामध्ये. धन्यवाद.